दुचाकी चोरी होण्याचं वाढतं प्रमाण पाहता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दुचाकी चोरी पथकाची स्थापना केली आहे. या अनुषंगानं पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड आणि पथक दुचाकी चोरांचा शोध घेत असताना समतानगरमधून त्यांनी सिद्धांत किसन सपकाळे याला ताब्यात घेतलं. त्याने पंचवटीत चोरी केलेली मोपेड मोहीन अन्सारी याच्याकडे डेंटिंग पेंटिंगसाठी दिल्याचं स्पष्ट झालंय. त्यानुसार पथकानं सातपूरच्या महिंद्रा सर्कल येथून अन्सारीची उचलबांगडी केली. हे दोघेही दुचाकी वाहन चोरी करून त्याचा रंग बदलून विक्री करत असल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. तसेच आणखी नऊ दुचाकी चोरल्याची कबुली सिद्धांत सपकाळे यांनी दिली असून त्या नऊ दुचाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. एकूण पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वाहन पथकाचे इन्चार्ज मुक्तेश्वर ला लाड व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी गुन्हे जे चोरी जातात त्यांचा शोध घेतला असता त्यांना प्रथमतः आरोपी सिद्धांत सपकाळे हा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर त्यांनी इसम मोईन अन्सारी याला ताब्यात घेतलं होतं. ते हे आरोपी मोपेड आणि मोटरसायकल यांचा रंग बदलून विक्री करत होते. अशा एकूण त्यांनी नऊ गाड्या टू व्हीलर जप्त केलेल्या आहेत. एकूण साडेपाच लाखाचा मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या तपास पुढे चालू आहे. गुन्हेगार आहे आणि त्याच्यावरून त्यांनी तपास केलेला आहे.
हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, मंगेश जगझाप, भगवान जाधव आणि गणेश वडजे यांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.